मतदान करताना लोकशाही व संविधान विसरू नये. जनतेला लोकशाही की हुकुमशाही निवडायची आहे हे लक्षात ठेवावे, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध वक्ते, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर विश्वंभर चौधरी व ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी अमळनेर येथे हजारो नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या निर्भय बनो अभियानाच्या भव्य जाहीर सभेत केले. साने गुरुजी विद्यालयाच्या मैदानावर आयोजित सभेत ते बोलत होते. या प्रसंगी डॉक्टर विश्वंभर चौधरी हे पुढे म्हणाले की मोदींना महागाई आणि शेतकऱ्यांचं अर्थकारण लपवायचं आहे. देशातील प्रत्येकाच्या डोक्यावर एक लाख साठ हजारांचे कर्ज मोदी सरकारने करून ठेवले आहे. संविधानाची मोडतोड केली जाते. गांधी व आंबेडकर यांच्यासारख्या महामानवाच्या नात्यांची मोडतोड करून सांगण्याचा उद्योग सुरू आहे. महाविकास आघाडीला सोडून गेलेल्या आंबेडकरवादी मित्रांना बाबासाहेबांचे तत्वज्ञान धोक्यात आहे हे लक्षात कसे येत नाही, असा प्रश्न करत यंदा भाजप दोनशेच्या पुढे जाणार नाही असे ठामपणे चौधरी यांनी सांगितले. तर सुप्रसिद्ध वक्ते ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी बोलताना सांगितले की देशात यापूर्वीही लोकप्रतिनिधींनी पळवले गेले, फोडले गेले, मात्र महाराष्ट्रात यावेळी आमदार खासदार यांच्यासह पक्ष व चिन्हच पळविण्याचा प्रकार घडविण्यात आला. तो महाराष्ट्रातील जनता कधीही माफ करणार नाही. अदानीला काश्मीरमध्ये असलेली जगातील सातव्या क्रमांकाचा लिथेनियमचा साठा असलेली जमीन घेता यावी म्हणून मोदींनी कलम तीनशे सत्तर पूर्णपणे रद्द केलेले नसून त्यातील केवळ जमीन खरेदीबाबतचे कलम रद्द केले आहे. मोदींनी पंतप्रधान पदाची गरिमा घालवली आहे. महामानवांच्या प्रतिमेचे पूजन करून निर्भय बनो सभेची सुरुवात झाली. यावेळी वासंती दिघे, प्राध्यापक अशोक पवार, गौतम मोरे, रियाज मौलाना, संभाजी ब्रिगेडचे राज्य सचिव श्याम पाटील यांनी तसेच डॉक्टर लीलाधर पाटील प्राध्यापक यांनी सूत्रसंचालन केले. स्मिताताई वाघ यांच्या प्रचारार्थ अमळनेर येथे महायुतीचा मेळावा बुधवारी बन्सीलाल पॅलेस येथे संपन्न झाला. या मेळाव्याला अमळनेर मतदारसंघातील हितचिंतक व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन, मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील व पालकमंत्री नामदार गुलाबराव पाटील यांनी मेळाव्याला संबोधित केले. मंत्री अनिल पाटील हे या मेळाव्याचे निमंत्रक होते. तिन्ही मंत्र्यांनी स्मिताताईंना भरभरून मतदान करण्याचे आवाहन करत पंतप्रधान मोदींचे हात बळकट करण्याचे आवाहन केले. तर ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी बोलताना सांगितले की गेल्या वेळी जी चूक झाली, अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी ताईंचे तिकीट नाकारले गेले, पण तिसऱ्या दिवशीच ते सर्व विसरून कामाला लागल्या. याला म्हणतात पक्षनिष्ठा. मात्र दुसरीकडे विद्यमान खासदारांना आमदार खासदार दोन्ही केले तरीही त्यांनी गद्दारी केली. त्यांनी चांगलं काम केले होते तर बंदूक करण पवारच्या खांद्यावर का ठेवली, त्यांना बळीचा बकरा का केला गेला, असा सवाल महाजन यांनी विचारला.
अमळनेरला तिकीट मिळाले हे स्पिरिट असू द्या, गुलाबराव पाटील. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी बहिणीला मदत करा असे आवाहन केले, तर अमळनेर तालुका करण पवारांना करंट देणार असल्याचे मंत्री अनिल पाटील यांनी सांगितले. स्मिताताईंना प्रचंड मताधिक्य देताना हा अमळनेर तालुका करण पवारांना जोरदार करंट देईल असा दावा त्यांनी केला. यावेळी माजी आमदार शिरीष चौधरी यांनी स्मिताताईंना विजयी करण्यासाठी जास्तीत जास्त मतदान करा असे आवाहन केले. तर उमेदवार स्मिता वाघ यांनी स्वर्गीय उदय वाघ यांच्यानंतर व ही सर्व मंडळींमुळे मी उभी राहिली असे सांगत गिरीश भाऊमुळे तिकीट तर अनिल दादा व जयश्रीताई सुरुवातीपासूनच सोबत खंबीरपणे उभे असल्याचे सूत्रसंचालन शरद सोनवणे यांनी केले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमळनेर शहरात पोलीस दलामार्फत पथसंचलन करण्यात आले. जळगाव लोकसभेसाठी तेरा मे रोजी मतदान होणार असून मतदान शांततेत पार पडून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अमळनेर पोलिसांनी शहरात नऊ मे रोजी सायंकाळी सहा वाजता रूट मार्च केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून रूट मार्चला सुरुवात होऊन भारतीय state bank, station road, court परिसर व महाराणा प्रताप चौकातून प्रांत कार्यालयात रूट मार्चची सांगता करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक विकास देवरे, केरळ पोलीस दल, सहाय्यक पोलीस निरीक्षक नामदेव बोरकर, अजित साळवे, सशस्त्र पोलीस दल तसेच वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी अमळनेर नगर परिषद देखील सहभागी झाली असून मुख्याधिकारी तुषार नेरकर ठिकठिकाणी जाऊन मतदान जन.